नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल घरातीलच सामान वापरून अशी परफेक्ट बेसनामध्ये दह्याचा वापर करून तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूत दाणेदार बेसनाची बर्फी बघणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करूया.
एक मोठी पसरट परात घ्यायची आहे, त्यावरती बघा ही चाळण ठेवून घ्यायची आहे आणि एक वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे असं पूर्णपणे चाळून घेऊ.
हे बघा, आता हे बेसन पीठ सर्व चाळून झालेलं आहे. आता आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, तर एक वाटीला आपण घरी ताजं बनवलेलं दही एक चमचा घेणार आहोत. हे बघा, यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि असं हाताने पूर्ण त्याला लावून घ्यायचं आहे बेसन पिठाला दही. हे बघा, असं चोळून चोळून पूर्ण दही ह्या बेसन पिठाला लावून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं हे दही आपण याला पूर्ण असं चोळून घेऊ. हे बघा, या पद्धतीने सर्व दही आता याला चोळून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि याला व्यवस्थित असं दळून घेऊ. हे बेसन आपल्याला जास्त बारीक पण करायचं नाहीये. मिक्सर कमी जास्त कमी जास्त करत हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे फक्त. हे बघा, तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. अगदी असं दाणेदार झालेलं आहे बघा. त्यानंतर आता अगोदरचीच ही परात घेऊन बघा आपल्याला आणखीन याच चाळणीने आपल्याला हे पुन्हा एकदा चाळून घ्यायचं आहे. चाळून यासाठी घ्यायचे आहे की खाली सर्व निघालेले बघा, आपल्याला एक सारखं भेटेल हे बघा या पद्धतीने. हे बघा, मस्त असं हे दाणेदार तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, असं रवळ टेक्स्चर आलं नसेल तर तुम्ही दही कमी झालं असेल तर त्याच्यात दही टाकू शकता किंवा दही जर वाढा झाला असेल तर तुम्ही परत यामध्ये बेसन पीठ मिक्स करू शकता. नंतर गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे बघा, गॅस ऑन करायचा आहे आणि आता आपल्याला हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपल्याला गाठी मोडत मोडत हे भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, आता हे हलकंसं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे.
ही बघा, ही अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे. तूप तुम्ही कमी जास्त करू शकतात, कमी लागू शकतं किंवा जास्तही लागू शकते.
तूप टाकताना सर्व एकत्र असं पूर्णपणे टाकायचं नाही आहे, लागेल तसा तूप टाकत टाकत आपण हे बेसन पीठ भाजायचं आहे.
हे बघा, इथे मी अर्धी वाटी तूप घेतलं होतं, इथे मला सर्व तूप लागलेलं आहे. बेसन पीठ भाजत असताना आपल्याला गॅस हा मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर हे खालून जळू शकतं.
हे भाजताना एकसारखं हलवायचं आहे बघा, म्हणजे हे एकसारखं भाजलं जाईल आणि खाली कढईला पण हे लटकणार नाही.
हे बघा, आता हे मस्त भाजून झालेलं आहे. हे बघा, आता आपण एका ताटामध्ये याला काढून घेऊ. त्यानंतर बघा, गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे आणि आपण ह्याच वाटीने बेसन पीठ मोजून घेतलं होतं, एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं. त्यासाठी बघा, इथे मी एक वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड लागत असेल तर तुम्ही आणखी ही पूर्ण वाटी पूर्ण भरून घेऊ शकतात. हे बघा, आता त्याच वाटीने आपल्याला एक पूर्ण वाटी भरून असं पाणी घ्यायचं आहे. हे बघा, साखरेला बघा असं आपल्याला वितळून घ्यायची आहे साखर. ही बघा, आता साखर ही वितळलेली आहे. आता आपण याचा एक तार होईपर्यंत त्याला शिजवून घेऊ.
एक तरी पाक झाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी बघा, असं चमच्यावर थोडंसं घेऊन आपण अशी तार होते की नाही हे चेक करायचं आहे. बघा, याची हलकीशी ते तार व्हायला लागलेली आहे, म्हणजेच आपला पाक बघा हा अगदी परफेक्ट झालेला आहे.
हे बघा, यामध्ये आता आपण पाव चमचा इलायची पूड घालून घेणार आहोत. त्यानंतर दोन ते तीन थेंब आपण यामध्ये फूड कलर ॲड करणार आहोत. हे बघा, हा फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, घातला चालेल, नाही घातला तरीही चालेल, पण कलर घातल्याने रंग छान येतो. हे बघा, तुम्ही बघू शकतात रंग किती मस्त आलेला आहे. यामध्ये आता आपण हे भाजून घेतलेलं बेसन पीठ घालणार आहोत.
चार ते पाच मिनिटे बघा हे सतत असं हलवून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी बघा अगदी अशी परफेक्ट आलेली आहे.
ही बघा याला हलकीशी अशी जाळी पडायला लागलेली आहे मस्त.
हे बघा, हे मिश्रण अगदी असं मस्त फुलून आलेलं आहे, म्हणजे अगदी हे परफेक्ट झालेलं आहे.
हे बघा इथं आता पूर्ण सहा मिनिट झालेले आहे. सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट झालेला आहे बघा. बघा आता अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. यावरती थोडंसं ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहे बघा आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण यात काढून घेणार आहोत. हे बघा आता याच्यावरती ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहे.
ही बर्फी सेट होण्यासाठी आपण दोन ते तीन तास हे असंच ताट झाकून ठेवणार आहोत. तुम्हाला जर जास्त घाई असेल तर तुम्ही हे ताट फ्रीजमध्येही ठेवू शकता. तीन तास बघा मी ही बर्फी सेट होण्यासाठी ठेवली होती, तर तुम्ही बघू शकता अगदी ही परफेक्ट अशी सेट झालेली आहे आणि रंगही बघा हिला किती मस्त असा आलेला आहे. यानंतर आपल्याला कितपत मोठे किंवा छोटे तुकडे हवे आहे त्यानुसार आपण ही बर्फी कट करून घ्यायची आहे. अगदी परफेक्ट झालेली आहे बघा ही बर्फी, अगदी सहज ही कट होते. मस्त अशी दाणेदार झालेली असून रंगही बघा हिला किती मस्त आलेला आहे. ही बेसन बर्फी बनवत असताना बेसन आपल्याला भाजायची काळजी घ्यायची आहे, म्हणजे ही अगदी परफेक्ट बनते. हे बघा इथे मी सर्व पीसेस असे कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात.
अगदी लुसलुशीत आणि दाणेदार बर्फी तयार झालेली आहे. एक पीस बघा मी तोडून दाखवते. वाव, मस्त. तोंडात टाकताच विरघळणारी लुसलुशीत आणि दाणेदार ही बेसनाची बर्फी बघा तयार झाली आहे. तुम्हीही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एक रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.